धुळे महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांची बदली झाल्याने त्यांच्या जागेवर मनपाच्या आयुक्तपदी नितीन गुलाबराव कापडणीस यांची नियुक्ती झाली आहे. तसे आदेश शासनाच्या वतीने काढण्यात आले आहे. आयुक्तांची बदली तर झालीच, परंतु उपायुक्त शोभा बाविस्कर व उपायुक्त हेमंत निकम यांचीही बदली झाली आहे. एकाच वेळी तिन्ही मनपाच्या अधिकाऱ्यांची बदली झाल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. विरोधी पक्षांकडून या बदलीचं स्वागत करत जल्लोष करण्यात आला आहे. यात आयुक्त अमिता दगडे पाटील यांचं नियुक्तीचं ठिकाण शासनानं राखून ठेवलं आहे, तर उपायुक्त शोभा बाविस्कर यांची जळगाव मनपाच्या अतिरिक्त आयुक्तपदी वर्णी लागली आहे. तर उपायुक्त हेमंत निकम यांची बीड जिल्ह्याच्या परळी वैजनाथच्या नगर परिषदेच्या मुख्याधिकारीपदी नियुक्ती झाली आहे. एकाच वेळी मंगळवारी सायंकाळच्या सुमारास तिन्ही अधिकाऱ्यांच्या बदलीची ऑर्डर आल्याने मनपामध्ये काही खुशी तर काही गम असं वातावरण बघायला मिळालं. मनपाच्या नवीन आयुक्तांकडून शहराला खूप साऱ्या अपेक्षा आहेत, मात्र त्यांच्या कामाची पद्धत कशी असेल हे येणाऱ्या काळातच दिसणार आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.